राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील बडा नेता मंत्री हा राजकारणातून आऊट झालेला आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर या महत्त्वाच्या बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. गेल्या 2 ते 3 वर्षात राज्याचं राजकारण अनेक वेळा बदललं. भाजपासोबत एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडून सत्ता स्थापन केली. त्यानंतर सुद्धा अनेक वेळा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात खडाजंगी झाली. भाजपाने एकनाथ शिंदेंचा वापर करून उद्धव ठाकरेंना पक्ष आणि चिन्ह जे एकनाथ शिंदे यांना त्यांचं दिलं, त्यावरून ठाकरेंना त्रास देण्याचा प्रयत्न सुरू झाला. आता मात्र एकनाथ शिंदे यांनाच भाजपाने त्रास देण्यास सुरुवात केलेली आहे. त्याचीच प्रचिती म्हणून एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर कमी व्हावी या हेतूकरता भाजपाने अजित पवार यांना गेल्यावेळी आपल्या सत्तेत सामील करून घेतले. जी गरज नसताना सुद्धा एकनाथ शिंदे आणि भाजपा यांचं सरकार चांगलं चालू असताना सुद्धा अजित पवार यांना भाजपाने सोबत घेऊन एकनाथ शिंदे यांची ताकद कमी केली. आता मात्र एकनाथ शिंदे यांचे बडे आणि मोठे नेते, विश्वासू मंत्री यांना राजकारणातून एकेकाला बाद करण्याचा भाजपाचा प्रयत्न यामधून दिसून येतो. त्याचीच प्रचितीमधून म्हणजे एकनाथ शिंदे यांचे जवळचे सहकारी आणि गुवाहाटीला ज्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली असे माजी मंत्री दीपक केसरकर हे राजकारणातून आऊट झाल्याचं चित्र दिसत आहे. गेले 1 ते 2 वर्षापासून ते गायबच आहेत. शिंदे यांच्यावरची टीकेचं उत्तर ते प्रत्येक पक्षाला देत होते, परंतु जेव्हा आता 6 महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या आणि मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना डावललं गेलं, त्यामुळे ते नाराज होऊन त्यांनी दोन दिवसापूर्वी त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की ही माझी शेवटची निवडणूक आहे आणि मी निवृत्ती घोषित करीत आहे. यामुळेच भाजपाने आणि एकनाथ शिंदे यांनी त्यांचं राजकारणातून जे स्थान होतं त्यालाच बाद करण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. कारण एकनाथ शिंदे यांनी तेथे निलेश राणे यांना आपल्या पक्षात घेऊन एक महत्त्वाची जबाबदारी दिली. तसेच भाजपा नारायण राणे आणि नितेश राणे यांच्याशी दीपक केसरकर यांचं काही पहिल्यापासून जमत नाही, त्यामुळे केसरकर हे उद्धव ठाकरे यांना जे सोडून शिंदेकडे गेले आणि स्वतःचं राजकारण त्यांनी स्वतःच संपवून घेतलं असंच दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दीपक केसरकर यांनी उद्धव ठाकरेंशी पंगा घेऊन एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे गेले त्यामुळेच त्यांचं राजकारण संपत आलंय का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.